पप्या, उठायचं बघ, कॉलेजला माझा बाप जायचा का?
अहो पप्पा, रविवार आहे आज. रविवारचं माझ्या बापाने गेलतं का कॉलेजला?
रविवार आहे आज.
ए मम्मी, यांची रात्रीची उतारली नाही वाटतं. हे लागलं भुकाय बघ परत. महिना अखेर आली की हे इंग्लिश बंद करीत आणि हातभट्टीवर येतं आणि माझ्या डोक्याला त्रास देतं. तरी रात्रीच मला राजाचा फोन आला होता, म्हणला म्हातारं नीट पोचलंय का घरी? लिजिम खेळत जाताना दिसलाय.
मी हात भट्टी पिल नाही तर इंग्लिश पिल, तुमच्या पैशाची पेतो का भडव्यांनो? हा.
हा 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 हा.
स्वतःच्या कष्टाच्या पैशाची दारू प्यायला देशील ना मला, तेव्हा वर तोंड करून बोल.
हा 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 हा.
लय शहाणपणा करून नाही बोलायचं बापाशी बोलताना काय.
बरं, भुकायचं बंद करा की आता, नाहीतर लिव्हर फुटून मारसाल आणि गाव गोळा करसाल. दहावा तेरावा घालायला लागायचा खर्चाचा कार मोकार बिनकामाचा.
भडव्या, माझ्या जीवा उठला काय? लाज नाही वाटत का बापाशी असं बोलताना? हा.
बया.